Police भरतीमध्ये 100 मीटरला खूप महत्त्व आहे क्वालिफाय होण्यासाठी. त्यासाठी स्पीड असंच वाढत नाही, तर स्पीडसाठी ABC drills पाहिजेत. पण ABC drills काय मारून उपयोग नाही, पण मारल्या तर क्वालिटीच्या मारा. म्हणजे तुम्ही मारता, अँगल परफेक्ट नसतो किंवा बाकीच्या गोष्टी ड्रिल्समध्ये स्पीड नसतं. तर स्पीड वर्कसाठी आधी तुम्ही अँगल परफेक्ट ठेवा ड्रिल्स करताना. आज तुम्हाला ड्रिल्स दाखवेल परफेक्ट अँगलनी. ते जर तुम्ही सेम केलं तर 100% तुम्हाला टायमिंगमध्ये इन्क्रीज राहील. ओके, चला. ए स्किप. ही झाली ए स्किप. बी स्किप त्याच्याच रिलेटेड आहे, फक्त अँगल ज्यावेळेस ए स्किपचा राहील त्या टायमिंगला आपण ए स्किपला इथनं ओढतो. बी स्किपला काय राहणार, फक्त लँड करताना थोडंसं ड्राईव्ह करायचं. ओके, बी स्किप अँगल. ही स्किप झाली. आता सायकलिंग करूयात. सायकलिंग, बट किक ह्या दोन्ही एकसारख्या वाटतात, पण अँगल बट किकचा आणि सायकलिंगचा डिफरन्स काय एकदा बघा. सायकलिंग, ही झाली सायकलिंग. आता बॅक सायकल. हे झालं बॅक सायकल. बट किक आणि बॅक सायकलमध्ये डिफरन्स आहे, पण बाकीच्यांना काय वाटतं की ह्या डिफरन्स नाही म्हणून सेम ड्रिल करतात. बॅक सायकलमध्ये हाय अँगल ठेवतात, बट किकमध्ये तिथनं अँगल ठेवून ड्राईव्ह करतात. ओके, बघा. स्ट्रेट लेग स्पीडमधली म्हणजे क्लोज, जेवढं तुम्हाला क्लोज स्पीडमध्ये आणता येईल तेवढं आणायचं. कारण काय, ह्या स्ट्रेट लेगचा 100 मीटरचा स्टार्टला पण फायदा आहे. का फायदा आहे एकदा बघा. Okay, straight leg.
स्ट्रेट लेग ही क्लोजची झाली. आता पंजा प्रेस पण झाला पाहिजे चांगला, त्यासाठी थोडंसं लॉंग ड्राईव्ह पण झाली पाहिजे. ओके, चला स्ट्रेट लेग पण जरा ओपनची. दुसरं आहे बाउन्स. जेवढं तुम्हाला ग्राउंड लेवलला जास्त वेळ न थांबता जेवढं क्विकमध्ये मारता येईल ते मारायचं. बाउन्स, थोडक्यात बाउन्स. आता ए स्किप जे आपण पहिली मारली त्याच रिलेटेड फक्त जंपमध्ये जेवढं कंटिन्यू मारता येईल स्पीड वर्कमध्ये तेव्हा त्याचा फायदा आहे. ए स्किप जंपमधले क्विकनेस ठेवायचा, सवय लागली पाहिजे स्पीडसाठी. डबल टॅप अँगल ए स्किपचा फक्त डबल झाला पाहिजे. बाउंडिंग हे तुम्हाला जमणार नाही लवकर, पण ज्यावेळेस जमल त्यावेळेस जो पहिला स्टार्ट असतो खेचायचा पाय, त्याची सवय लागेल स्टार्टचा. आता ह्या तुम्हाला नॉर्मल ABC सांगितल्या, अजून एक्स्ट्रा आहेत पण त्या स्पीडवर किंवा जम्पिंगचे असतात, ते तुम्हाला परफेक्ट अँगल जमणार नाही. पण ह्या ज्या आहेत त्या बेसिक ड्रिल्स आहेत, पण ह्या जर परफेक्ट स्पीडने किंवा अँगलने जर मारल्या तर 100% तुम्हाला 100 मीटरसाठी स्पीड इन्क्रीज किंवा गोळ्यासाठी स्पीड इन्क्रीजला फायदा होईल. अशा टिप्ससाठी MK fitness career अकॅडमीला फॉलो करा. धन्यवाद.